करायची जी मजा असते ना ती नसते.
स्वतःच्या हातात वास दारका देतो. दादा फोन कर, नितीन दादा फोन कर तू.
फोन कर, फोन कर, फोन कर. अण्णा जवळच पण
हे इथंच आहे. नितीन दादा फोन कर.
माझा मोबाईल दाखव.
नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये अविस्मरणीय क्षण तुमच्यापर्यंत शेअर करतोय. ह्या व्हिडिओमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारची स्क्रिप्ट केलेली नाही किंवा कोणाला बनवण्याचा प्रयत्न केलेला नाही. जे काय माझ्या बाबतीत आज घडलं आहे ते तुमच्यापर्यंत शेअर केलं आहे आणि ते तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण आणि न स्किप करता पाहिलात तर तुम्हाला नक्कीच समजेल. तर ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आत्तापासून झालेली आहे.
अरे हो,
हां.
ए दादा, हे हे बघ, हे तेच आहेत ना,
हो, तेच. हां, तेच आहेत वाटतं.
नमस्कार करूया.
ते हे आपले व्हिडिओ बघतात.
हो.
हा हा, तेच तेच
यांनाच ना गावचे व्हिडिओ आवडतात.
हां.
तेच तेच त्यांना नमस्कार.
हो, अरे मुंबईचे व्हिडिओ केला ना जास्त कोण बघत नाही.
हो.
हा
आता गावाला आलाय ना
हां.
हा,
तर गावचे व्हिडिओ ह्यांना आवडतात.
हां.
तर आम्ही आज काय करणार माहितीये काय?
मला पण आवडतात.
काय?
मी नाही सांगणार, तुम्ही सांगा.
आम्ही ना आज ना दोन पायाचा मारणार हाव.
हां.
तुला
नाही.
मग कोंबडा. आज आमची आहे पार्टी.
हा,
पोपटीची पार्टी.
आणि आम्ही कशा शिजवणार आहो माहिती आहे?
त्या वासाड्याने काय केलं माहितीये काय? कसली पोपटी ना कसला काय कोणाला काय करता इथं येत नाही.
नाही.
तर विषय ह आहे की आम्ही मगाशी ना मुंबईवरनं येत होतो ना, तर पोपटी करायची म्हणून मडका आणायला जात होतं.
हो.
तर विषय असा झाला की वासाड्यानी मडका कुठला आणला माहिती काय? कुठं गेलं मडका आणाय, कोणाकडे तरी गेलं तिथं आणि जाऊ माहिताचा मडका आणला ना, तर मडका मागितला ह्यांनी. तर दुकानदार काय बोलला माहितीये का? कोणत्या वाडीत माहीत झालाय ह वासाड असं झाला ना.
अहो, आमका काय कळता काय?
मग?
आम्ही कधी पोपटी काय बघलव नाही आणि खालव नाही.
हॅलो पण नाही.
तर मी होता निवलीच्या फाट्यावर, तर ह्यानी कुठनं तरी मडका आणलं येवलूसा. तो असता बघा माहीत झाल्यावर तो ठेवतात, तर तेवढा तिरडीवर असतो ना, तर तेवढा असं तेवढा मडका.
कोणतरी गेला ना वर की ते
अरे त्याच्यात काय पोपटी होणार आहे आमची? तर त्याच्यात काय भामरूट राहील का, त्याच्यात तो निवडकीचा पाला राहील का, त्याच्यात चिकन राहील का कवाट राहील? तर ह्या वासाड्यांना काय माहित नाही, तर मला पण नाही माहित.
नाही.
तर आज काय तर करताव तर तुम्ही बघा.
बघा.
आणि हाय कोल्हापूर मुंबई हायवे. काय हो,
काय बोलता?
आजचा व्लॉग आहे ना फुल गावठी होणार आहे. तर खूप जण कमेंटमध्ये येतील बोलाय गावंटल गावठी येडा, तर आम्ही हाव येडा, कारण आम्हाला आमची भाषा आमच्यासाठी प्यारी आहे. काय समजली हो?
नाही, ताच समाजली जा तू समाजली,
का समजली जाऊ तुम्ही आम्हाला सांगितली.
हा, चला
जे तू समाजली, जी लोका समाजली ताच आम्ही समाजली.
रत्नागिरीमधील पाली येथे आलोय. बाजारपेठ शोधकाम आहे, मडका शोधायचा आहे. आला रे आला. आम्हाला जो एक मडका नाही भेटत आहे मोठावाला, छोटावाला भेटतो पण फायदा नाही, मोठावाला पाहिजे. आणि रत्नागिरीत पण म्हणजे निवळीच्या इकडे वगैरे शोधलेला नाही भेटत आहे. ॲक्च्युली जास्त पोपटीचे वगैरे ट्रेंड आहे ना रायगड जिल्ह्यात जास्त असतो आणि सोशल मीडिया झाले तेव्हापासून पोपटी हा सगळीकडेच प्रकार करायला लागला. तर आम्ही सुद्धा करत होतो, आम्हाला न माहीत अजून मडका भेटलाय नाही, काय माहीत नाही काय होईल पुढं. पण सगळा हा पालीचा फाटा इथून जातो नाणीज मार्गे कोल्हापूर आणि सरळ इथून 18 किलोमीटर लांजा आणि NH 66चा हा हायवे. संध्याकाळचा नजारा बघा काय भारी झालाय, सूर्यास्त होईल आता. भेटला आहे नक्की आहे काय बघ मी काय, हा हात पाहिजे, हात पाहिजे, हात पाहिजे. तर मंडळी रात्रीच्या वाजलेत 9 आणि पुन्हा एकदा आम्ही घरी आलोय. सगळा सामान घेतलेला आहे, सगळी गडबड, काय काय सामान घेतलेलं आहे तो तुम्हाला दाखवतो. पण सगळी गडबड होती कारण मला हा एरिया खूप नवीन होता आणि आपले काकासुद्धा येणार होते. ते कोण आहेत काय आहेत ते तुम्हाला आता दाखवतो. आणि सगळी तयारी करताय आता 9 वाजलेत आणि पार्टी होणार आहे, पोपटी होणार आहे की काय होणार आहे ते आता तुम्हाला समजेल. काय पदार्थ शिजवला जाणार आहे आणि गावाकडची ही मजा मस्ती आहे ते तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. सोबत यांना ओळखताव ना काका,
हा. <laughs>
काय आजचा नियोजन काय?
आजचं नियोजन पोपटी.
पोपटी काकांच्या स्टाईलने आहे. मडका आहे, केलीचा पान आहे, इकडं कोथिंबीर आहे, कांदा आहे, हा आणि शेंगा, आणि दुसरं इकडं चिकन आहे आणि कवाट, अंडी आहेत आणि मजा येणार आहे.
बाकी सगळं धुवून झालेले आहेत.
काका आज काय बोलाल आजच्या? आणि मेन म्हणजे काका हे माझ्या वडिलांसारखेच आहेत आणि ते वडीलधारे आहेतच, पण माझ्यासाठी खूप फ्रेंडली आहेत. एक मित्रासारखाच व्यवहार करतात, मित्रासारखेच वागतात आणि माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत तरीसुद्धा असं जाणलं, एक मैत्रीच जाणवले. आणि गेल्या वेळेस पण भेटलेलो आणि आत्तासुद्धा.
सो काकांचा सुद्धा एक वेगळाच बाज आहे, तो तुम्हाला समजेलच हळूहळू. आणि फेसबुक, इंस्टाग्राम, न्यूज चॅनल आणि बऱ्याच अशा क्षेत्रामध्ये काका व्हायरल आहेत. ते म्हणजे त्यांची टॅगलाईन आहे, कोण म्हणतं बेवड्यास मान नाही.
मान.
बरीच अशी कविता त्यांच्या व्हायरल झालेल्या आहेत आणि व्हायरल होण्यामागचं कारण त्यांचा तो टॅलेंट आहे, त्यांची ती कला आहे आणि ती कला आहे ना प्रामाणिकपणे ते सादर करतात. ते आम्हाला कधी समजलं, आम्ही प्रत्यक्षामध्ये भेटलो, माणूस काय आहे तर आम्हाला माहिती आहे. आणि माणसाचा एक बोलतात ना, माणुसकी कशी आहे ती आम्हाला समजलेली आहे. आणि आज ते आमच्या सोबत आहेत, त्यांचा व्यवसाय आहे आणि तो व्यवसायाला आज सुट्टी घेऊन आज आमच्यासाठी वेळ दिलेला आहे.
सुट्टी नाही म्हणजे गेलो गेलो माणसं <laughs> आलं यांच्या यांना खरं टायमिंग द्यायला मी चुकलो, कारण मी यांची माफी मागतो सगळ्यांची. कारण कसं आहे, मी कोणाची माफी तशी मागत नाही, कारण मी चुकलो ना की माफी लगेच मागते. कारण कसं आहे सांगून ठेवतो, मग सगळेजण सॉरी म्हणतात, फक्त पाहणार माणूस आहे ना तो सॉरी म्हणत नाही बघतो, इकडे तिकडे बघतो कोण पाहणार.
हां,
<laughs> अशी अशी गोष्ट आहे. पण मी सॉरी म्हणते सगळ्यांनी, कारण हे माझे खास मित्र झालेले आहेत. खास म्हणजे कसे पैशासाठी किंवा लोभासाठी म्हणत नाही मी, पण माझ काय पण ह्या गोष्टीतलं समजत नव्हतं. ह्या यूट्यूबचा पण ह्या तिघांनी पण असा प्रेम द्यायला ना की चालू केल्याने माझा चॅनल चालू करून झाल्यानंतर त्यात अजून काय समजत नाही तर सांगतात आम्ही बघतो, आम्ही सगळ्या गोष्टींची मदत करतात हे लोक. मग एवढी आपुलकीने. आता सुद्धा मी 1 रुपये खर्च केलेला नाही, म्हणजे एवढं लांबून आलाय, खर्च करून दिला नाही अजिबात आहे.
नाही.
आता एक बायको घराशी रडवताना इकडे मग तांदूळ रडवत आहे. <laughs> ही माझी कर्माची मला आहे.
<laughs>
पण असू देत, सगळे मस्त आहेत. नितीन सातवे DN2 फिल्मचे डायरेक्टर आहेत, आपलं वैभव तळगावकर. माझं एक म्हणजे जीवनातलं एक सच्च माणूस मी निवडलो आहे हो.
हां,
म्हणजे उंचीन कमी असतील, म्हणजे लोक काय पण म्हणू देत, उंचीन कमी असले तरी बुद्धीन आणि विचारान उच्च आहेत माझ्यासाठी.
हो, उच्च आहेत, उच्च आहेत.
हां, हे माणूस. आणि निखिलबद्दल प्रश्नच नाही, कारण निखिल एक वेगळा आहे, त्याला देवाची एक आशीर्वाद चांगला आहे, आईवडिलांचा आशीर्वाद चांगला आहे आणि त्याची पुण्याई सुद्धा चांगली आहे. कारण तो जो आता स्ट्रगल करतोय ना, खरोखरच मी पण त्याला काही गोष्टीतनं नंतर मी विचार मांडेन त्याच्याशी आणि त्याला 100% सपोर्ट करेन मी काही गोष्टींसाठी.
नक्कीच नक्कीच.
हो,
काकांचे एक आत्मगुण आणि विचार घेण्यासारखे आहेत, कारण गाडीमध्ये कॅमेरा बंद होता गाडीमध्ये आणि किंवा आम्हाला भेटतात ना तेव्हा ऑफ कॅमेरामध्ये बरंच असा सल्ला देतात आणि त्यांचा अनुभव शेअर करतात आणि त्यांचे विचार खूप घेण्यासारखे आहेत. आणि आज बघा, आज आम्ही भेटलो, ह्या मेमोरेबल गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत शेअर करतोय. हब बटाटावाला.
बटाटा आणलेले आहेत मी.
हां
आणि आपल्या दादांनी काय सांगितलं की एकदम स्वच्छ धुवा, पूर्ण एकदम शॅम्पू सर्फ बिर्फ लावून एकदम चकाचक केलेले हा सर्फ टाकले का ना.
हां, सरपचा पावडर टाकला की नाही?
हे बघ लिंबू बघ कसं एकदम
सगळ्यात इंटरेस्टिंग माणूस आहे सगळ्यात इंटरेस्टिंग माणूस.
हां
जबरदस्त जबरदस्त.
नशीब तर हार्पिक नाही लावलंस.
मेला ते नाही, ते संपलं ना, ते
हां.
ते गाण्याचे
फिनेल फिनेल ओतला असतो.
तर आता काकांना मदत करायची आहे. काका सगळं प्रमाण वगैरे सांगणार आहे, मी फक्त टाकतोय. काकांना थोडे हातबोट लावण्याचा माझा प्रयत्न आहे बस, बाकी काय नाही. आला लसूण पेस्ट टाकायची आता. आज काय वाटण बिटन काय नाही आणि काय घरगुती मसाला नाही आहे ह्याच्यात.
चालतंय ना. हां, कसं आहे जेवणात जसं असेल ना त्याचं ॲडजस्ट करून करायचं सगळा सगळा चवीचा होता, समजलं ना?
बरोबर.
कशा झालं काय आणि ह्या का करू शिक सांगताय तुका मी.
का करू सांगते, समजा बायको बायको तुझ्याबरोबर रोज नाही बघ, तुका बायको करून घालू लागात जग मारून.
मी वडापाव खाईन,
तुम्हाला मालवणी असेल काय तुमच्या बोलण्यात?
हा मग तुम्हाच का वाटता?
मी वडापाव खाईन काका.
वडापाव नाही, तुला झक मारून जेवण करूचा लागात.
मी ना मला जेवण येत असेल ना तरी मी नाही बोलाय.
काय म्हणतोस?
निखिल, ह्या तू लग्ना अगोदर बोलू शकतोस, पण लग्नानंतर जर ह्या तू बोललास ना तर तुका त्याचे परिणाम काय होतीत ना आता लग्न झाल्यावरच कळा. तवसर तुका कळायचं नाही, तवसर तुका कळायचं नाही.
अनुभवाचे बोल, अनुभवाचे बोल, बाकी काय नाही.
अरे शपथ मेल्या, परवा बायकोचा ढोपार दुखा होता, सगळं अक्षरशः जेवण माझ्याकडून करून घेतलं, माप बीप मारून सगळ्या भांडी बिंडी घासून तिरा येऊन
<laughs> वहिनी ऐकताव ना
वहिनी या टाकतलं तिरा येऊन मेल्या, माका सांगा सगळ्या गावभर केलंस.
मग. <laughs> वहिनी हो तुमचं हे
नाही गं, नाही तुझ्याबद्दल नाही, ते दुसरी कुठली तरी वहिनी आहे त्याच्याबद्दल बोल.
बघा वहिनी दादा
बोललीस की नाही तू?
फोडले पण ती मधनं फोडले. हे राहिलेलं ना
अर्क
अर्क आल्याचा. हा बघ मेन.
तू चांगला युट्यूबर आहेस हे तर आम्हाला माहिती होतं, पण चांगला कुक आहेस हे इथे येऊन सिद्ध केलंस
नाही रे, खूप बीक काय नाही, मी
मित्रा.
सांगू नको, त्या घरात कामाला लावतील नाही तुम्हाला.
तू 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 वर्सटाईल, एक प्रकारचा काय बोलतात, तू वर्सटाईल कलाकार आहेस. आणि ह्या जंगलात ते पण, हे बघा, हे पूर्ण जंगल आहे. हा मागचा पट्टा आहे ना, इथे जंगल आहे आणि कधी कधी वाघ डरकाळ्या पण फोडतो.
आज येणार आहे चिकनच्या वासावर,
आणि हा बोलतोय आज इकडे चिकनच्या वासावर येणार आहे.
खोदून खोदून काढणार आहे आपल्याला.
मॅरिनेट चालू आहे, मॅरिनेट प्रक्रिया चालू आहे निखिलची.
सगळे गावठी कुक आहोत आम्ही,
हे चिकन आपल्याला हॉटेलमध्ये पण मिळालं असतं, पण काय बोलतात ना, ती मेहनत करायची जी मजा असते ना ती नसते.
स्वतःच्या हाताने. वास डरकाळी देतोय वाटतं. दादा फोन कर, नितीन दादा फोन कर तू.
फोन कर, फोन कर, फोन कर.
अण्णा
जवळच पण जाऊ.
हे इथंच आहे. नितीन दादा फोन कर.
माझा मोबाईल आठवण
आई शपथ,
झाला चंदन.
आई शपथ, वाघाची डरकाली ऐकली फाटल्या.
आता बोललो ना तुला, नितीन ना प्रँक करतो.
पण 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 मला मला वाटला नंतर मी आज मला हे जबरदस्ती करता ये.
ए, ऐक ना, संदीप दादा, संदीप दादा.
माझी मजबूत फाटली. आई शपथ, आई शपथ.
अरे तरी म्हणतो मला
मी मी मी
आणि मी नेमकं
वाटलं पण
ए निखिल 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 बोलतो, निखिल दादा कॉल लाव, कॉल लाव.
मला चल या आधी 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 खिडकी आणि मला खिडकी.
विषय काय, आई शपथ, तिकडनं आला ना पहिलाच आवाज माझी माझी, कारण ना आमचा वाघाचा
ऐक ना, वैभव बोलतोय इथे जा, इथे जा.
हे वाघाचा,
संदीप दादा, संदीप दादा जे गेले ना इथून.
हो नंतर कसला
नाही ना, अर्धे अडकलेले दरवाजात. बोललो पहिलं घात
अरे ते नाही, ते थांबलेले, मीच घाबरलेलो म्हणून काकांना बोललो काका चला.
हा नाही, मी थांबलो म्हणजे काय, मी थांबलो काय म्हणजे वाघ वाघ समजला, वाघच आहे. पण हे म्हणतात चल माझ्या शहाणपणा नको ना करायला, बोलू चला आवाज जाऊया.
हो बरोबर.
आणि नंतर इच्छा झाली आणि बघूया, पण हे हा पळतो मला खिडकीला लॉक करून पळतो.
खिडकी कशाला लावायला पाहिजे? जाईत नाही येणार, नाही जाईत नाही येणारच नाही.
काय माही फाटली माहितीये बेकार. मी
आणि आणि मला काय समजे, हा आवाज येतोय पण दिसत का नाही आहे एवढं जवळ कान तर घेतोय, जवळ दिसतो आवाज आहे शक्ती. ते म्हटलं ह्याच्यात तर नाही ना.
आवाज लाव ना परत.
तर लावा आवाज, आवाज लावा,
तर मित्रांनो बघू शकता यांचा मस्त प्रँक केलाय, पण हे पळताना मला व्हिडिओ नाही मिळाला.
आवाज लावा. शी पळताना हवा व्हिडिओ मग.
याला तिथं कॅमेरा सेट करून ठेवायचा ना आमचा. आयुष्यात माझी एवढी फाटली नसेल कधी, लहानपणी फाटली असेल, पण मी आज माझ्या गावदेवीला एवढा मानतो ना, अक्षरशः धावा केला. आई शपथ माझी आज एवढी फाटली ना, कारण 3 दिवसापूर्वी इथलं रत्नागिरीच्या निवळीच्या इथली वाघाची पिसळलेलीची बातमी ऐकलेली आणि माझ्या आजोळात सुद्धा वाघ पिसळला. सो माझ्या मनात ना ती खूप भीती वाटत येते. आणि विषय निघाला, हा महारथी स्प्राईट आणायला जातोय म्हणून निघाला, त्यांनी काय तिथं आवाज टाकला, माझी टरकली आई शपथ. मेला तिथं कॅमेरा ठेवायचा, एक एक्सप्रेशन घेता आले असते.
कुठे ते फ्रीज आहे जा बाबा.
अरे नको एक आई शपथ, ती मस्करी आहे पण ती नको लावू. अरे माझी जाम फाटली.
हा नाही मग तरी तुला
अरे खरंच आवाज यायचा.
हा आवाज आम्हाला लिटरली खरा वाटला, लिटरली खरं वाटला.
मग मग मला हा मी घाबरत नसतो, ऐकलं काय?
तुला खरंच माहित नसेल.
अरे तो सोड, वाघ खाईल पण चिकन आतमध्ये ठेवलाय.
आवाज हा ओरिजिनल वाटला ना तरी पळालो मी, आवाज
हा बघा, आज चिकन तरी आतमध्ये घेऊन
अरे
घेतला, हा ओरिजिनल आवाज आहे, हा ओरिजिनल आवाज घेतला ना,
गेला खाईल म्हणून.
हा हा
कारण आम्ही पळत नव्हतो बघितलं ना,
नाही नाही, ओरिजिनल आवाज.
ओरिजिनल आवाज.
ओरिजिनल आवाज घेतला ना तेव्हा पळालो मी. कारण
हे नको रे लावाई शपथ माझी, लय मी रडवेला होईन आता.
तुम्हाला सुचलं कसं काय हे आहे एवढं ते बेकार.
अहो त्याने केलेले आहेत हे सगळे प्रँक म्हणून, आणि मला माहिती होतं म्हणून मी ह्याला बोललो पण.
अहो हे प्रँक मागे नाही, पण मी काय बोललो माहिती आता, मी ऍक्च्युली नंतर करणार होतो ठरवून, तर मी विचार केला आता मी स्प्राईट आणायला चाललोय, तर मी काय केलं इथून बघा बाईक मी काढली, मी काय आलं इथून बाईक काढली आणि तिथे लपवली आणि आतमध्ये गेलो आणि स्पीकर मी तिथून देवाच्या रूममधनं पाठवून टाकला, इथून आतून पाठवून गेलो आपला.
हा, अरे आम्हाला प्रश्न आला ही बाईक कुठं आहे? हा
सेट बीट केला तरी मला हा याचा फोन आला लगेच, मला लगेच ब्लूटूथ ऑफ केला होतो. हॅलो, ते हळद आणि ते घेऊन ये. त्याला बोललो ना, मी हळू आवाजात बोललो, ते इथे हे आहे. मग तिथे मग कॅमेऱ्यात बोललो आणि मग तिथे येऊन तिथे स्पीकर ठेवला. पण ना मला सगळ्यात रिॲक्शन आवडली ना संदीप दादाची. संदीप दादा यांना दोन उडी, एक पहिली एक इथे.
हो हो हो.
अरे पण झालं काय माहिती, ते अर्धे अडकलेले. आम्ही बोललो, अहो तुम्ही आत या, आणि ते अरे कडे अडकली.
अहो नाही, ती कडी अडकली. काय शपथ, कडी अडकली. मी
हे दोघं आहेत ना, मी अगोदर हे दोघे मी माझे आणि ओरिजिनल आवाज ना,
अक्षरशः ना खरं सांगू, मला पण आहे ना, मी वाघाचाच विषय काढला आणि वाघच कसं का आला हे मला कोइन्सिडन्स समजत नव्हतं.
नाही पण ओरिजिनल आवाज आल्यामुळे ना मी जसं का कारण मी
आई शपथ.
आणि मी वाघाचा विषय काढला की नाही तिकडे, आणि लगेच लगेच वाघाचा आवाज आला.
आवाज घेतला ना ओरिजिनल
हा पण बोलला अरे वाघाचाच आवाज आहे. होय खरंच.
तो मी कन्फर्म करत होतो की वाघाचा आवाज आणि असा ना.
ए दादा, खरंच नाही.
ह्या बाजूला पोपटी तयार होते आणि इकडे चिकनचा रस्सा आणि भात गॅसवर होतोय ना घरी,
होय
पण असा चुलीवर करायला मजा येते. आणि जर निसर्ग असेल तर आपलातून, पण निसर्गामध्ये करताय या सगळ्या गोष्टी तर आगीवर खूप लक्ष ठेवायला लागतं. आता आम्ही प्रोटेक्शनसाठी बघा त्या साईडला टालं आणून ठेवलेलं आहेत आणि इकडं पाणी आणून ठेवलेलं आहे, इन केस जर आगीचा धसका जास्त झाला तर. पण आम्ही आहोत सगळं लक्ष ठेवत आहे, कारण पूर्ण सगळीकडे गवत आहे ना, तर अशा काही गोष्टी करताना ह्या सगळ्या गोष्टीचा सगळा विचार करून करावा लागतो. आणि जाऊ दे, आपली प्रॉपर्टी असू दे किंवा दुसऱ्याची प्रॉपर्टी असू दे, इन केस इकडे लागली तर तिकडे पण दुसऱ्याच्या प्रॉपर्टीत जायला पण वेळ नाही लागणार, नाही काका?
हो, सगळं जसं करावं तसं बरं होतं. आपण जपूनच करायचं सगळं, आपलं पण सोयीत करायचं, दुसऱ्याचं सोयीत करायचं, कधी वाईट नाही करायचं.
हां नाही माझ्या
आणि तू गेलास ना, हे स्वच्छ केलं, चांगलं केलं आजूबाजूला. तर त्यांना पण बेटर ते लावलेला आहे. सुमानी ग्रेव्ही मिक्स मसालो, गरम मसालो, हळद, परत लसणाची आलं लसणाची पेस्ट सगळा चिकन लावलेला आहे. त्या मुरलेला आहे अर्धा तास, आणि त्या आपण आता याच्यात टाकू, म्हणजे सगळा एकजीव करू सगळ्या गोष्टी. म्हणजे मस्तपैकी, म्हणजे पोपटीचा मटण पण म्हणजे आता पावटे आहे त्याच्यात, अंडी आहे, बटाटी आहे, भरपूर सामग्री आहे त्याच्यात. आणि हे बघा आता चिकन टाकलं नाही, आता पाणी बघा बिसलेरीचं टाकलं जाईल सुंदर असा. तिघे पण शूटिंग केलं आहे का, म्हणजे वैभवजी पण, नितीनजी पण आणि निखिल पण. <laughs> मसाला बघत टाक, म्हणजे का आपल्या जरा जास्त हे करायचं ना.
हा मसाला लागू द्या आधी, फडका नाही ना. <laughs> कोणाचा आहे, कोणाचा आहे?
माझा आहे, माझा आहे. लाव
प्रँक केलास ना?
शूटिंग चालू आहे, शूटिंग आहे बघा.
लाव लाव,
मसाला नाही आधी नको, थांब मसाला लागू दे.
टाकू पाणी. ते पाणी सुटेल ना याला, चिकनला. काय दादा, चिकनला पाणी सुटेल ना? हे मीठ टाकलं का मीठ?
पाणी सुटलं कसं
मीठ टाकलाय, थोडासाच टाकलेला आहे.
मी टाकलंय, पहिल्या सुरुवातीला टाकलंय.
होती ही ज्या याचे मालक आहेत त्यांना आम्ही ही पार देतोय. हे घ्या, ही तुमची पार तुमच्या स्वाधीन केली आहे.
काकांसाठी सरप्राईज आहे.
आणि ओपन करा इथे आमच्या समक्ष. आम्ही सगळे बघतोय, हे सगळे इथे इथे पण चाललंय आपलं सगळं. तर
फायनली काहीतरी आहे हा, बॅनर सारखा आहे.
थांबा एक मिनिट, इथे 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 तर तुम्ही बघू शकता कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
हा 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 बघा माझ्यासाठी पोस्टर बनवून आणले नाही बघा, एक नाही आहे, दोन दोन पोस्टर बनवून आणले आहेत. ते ह्याका म्हणतात प्रेम. <laughs> म्हणजे असा अजून कोणी केला नव्हता, पण खरोखरच बरा वाटलाय मला, खरोखर बरा वाटलाय. ठीक बघा काय मस्त आहे हो. म्हणजे माझ नुसतं घेतलाय नाही, म्हणजे दात इकडे दिले नाहीत.
ही माझी ओळख आहे खरी. आणि आणि ह्या तर माझं काय वाक्य काय म्हणजे सगळ्यांना आवडायलाच आहे, कोण म्हणता एवढ्याच मान नाही. <laughs> जबरदस्त. आणि ह्या काय खाली काय केलं आहे म्हणजे पैसे भेटणार माझे, मग
एक QR code आहे. त्या पैसे नाही, आपला एक चॅनल स्कॅन केलं की लगेच लोक सबस्क्राईब करतील तुम्हाला.
म्हणजे मला सांगू नको कोणाक आता,
हा
हा
म्हणजे माझं चॅनल आहे, चॅनल आहे बरोबर असत ना.
करेक्ट.
हो बरोबर. इथं स्कॅन करा तुम्ही, म्हणजे त्यांच्या चॅनलवर तुम्ही डिरेक्टली जाल.
हा हा
तिथे लिहिलेलं आहे मध्ये जे आहे ते संदीप दादा चॅनल मी कोकणी असं कोकण DN2
वा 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 वा. हा म्हणजे मध्ये आहे ना तर माझा अस्सल kokankar आहे. आणि मी म्हटलंय ना DN2 फिल्मचे director म्हणता ना, ते हे बघा म्हणजे कोकणावरतीच गाणे आहे ह्या आमच्या गावात रत्नागिरी शहरात
आणि DN2 मधली आमची पूर्ण टीमच आहे.
गाणं झालेलं आहे. हो सगळी टीमच आहे, निखिल पण असतं त्या गाणा बेण्यात.
निखिल पण असतो आपला, वैभ्या आणि सगळे.
हा आणि आम्ही करामती पण काय आहे काय बघा, आमचे वैभवजी त्याच्यात काम करतात, <laughs> ते फुल कोकणी पद्धतीत काम करतात ना, मस्त. धन्यवाद. हा
फायनली आमची झालेली आहे पोपटी तयार.
ते लोखंडाचं हे काढा, ते बघा लोखंडाचं हे सगळी काढा जरा.
आणि पोपटी आउट होते,
कुठली कुठली?
हा
इथे इथे
पोपटी आउट होते.
ते काढा जरा सगळं.
माय गॉड,
हे केळीचं
शपथ, वा
खतरनाक, सुपर.
सुख कळले
क्या बात आहे.
सा सुख कळले.
जरा तुम्ही धरून असं होतं, मी व्हिडिओ घेतो जरा.
पोपटी तर बनवलेले, पण ह्याची टेस्ट तर तुम्हाला सांगायला पाहिजे ना, का आम्हीच बनवले आणि आम्हीच तुम्हाला सांगतोय.
<laughs> नाही पण छान झाले बरोबर.
कारण चिकन शिजलाय.
अप्रतिम.
माझ्या आयुष्यातला पोपटी बनवण्याचा पहिला प्रयोग होता काकांच्या मार्गदर्शनाने.
ऑइल <laughs>
पोपटी तर खूप छान झाले. चिकनची आम्ही टेस्ट केलेली, अप्रतिम झाले. तर दुसरा तर म्हणजे भात.
जबरदस्त.
आता
नाही हे खाऊन बघा, हे खाऊन बघा, चिकन एक नंबर.
आता बसू ना जेवायला. काय चिकन
मसाला आला ना, मसाला भारी लागला ॲक्च्युली, म्हणजे बिना वाटणाचा.
हे पण छान, सुपर.
मी आम्ही घरी बिना वाटतं करत नाही मटण.
नाही, आपल्या कोकणी माणसं हा वाटणाशिवाय जेवतच नाही.
नाही
खोबरं खोबरं.
आता व्हिडिओ संपवण्याची वेळ आले. व्हिडिओ खूप मोठी झाले, त्याचं कारण तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर समजलाच असाल, पण ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितले त्यांना समजेलच काय आजच्या दिवसाची व्हिडिओ झाले. ॲक्च्युली व्हिडिओची स्टार्ट झाली कॉमेडीपासून, पण ती मध्यांतर होता ना तो माझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट होता आणि एक आयुष्यातला माझा एक वेगळाच होता. ते हे आयुष्यभर नाही मी विसरू शकत. त्याचं कारण मी आयुष्यात पहिल्यांदा एवढा घाबरलोय, म्हणजे बेंबीच्या डेटापासून पळलोय. काकांनी बघितलं नाहीत मला, काय खोट काय का खोट लावून पळला.
<laughs> काय कॉटला पळालो.
मुळात निखिल तर पळाला, वैभव पण पळाला, पण हे काका जे काय पळालेत ना, म्हणजे 1 2 2 याच्यामध्ये
टुप ॲक्च्युली ऑन कॅमेरा आमचा होत होता, तितक्यात बघा आमच्या 1-2 सेकंदासाठी रिॲक्शन आहेत काकांच्या आणि माझ्या, आणि तितक्यात पळतोय ना तितक्यात दादानी किंवा फोन काय झाला काय माहीत नाही, पण ती जर व्हिडिओ चालू असती ना, आई शपथ आमचे जे आवाज असते ना, आई शपथ.
अकरा विकराळ.
आता सध्या इकडं बघून ना माझी टरकते, माझी नजर पण नाही जात आहे तिकडं, विषय तो आहे. पण आताची ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. मजा मस्ती अजून येणार आहे, अजून 2-4 एपिसोड एवढे भन्नाट येतील, भन्नाट प्रयोग येतील आमचे.
भन्नाट उद्याची.
ते ॲक्च्युली हे आम्ही स्क्रिप्टेड नाही करत आहे, ह्या माणसाने आमच्याशी जाणून म्हणून केले, पण आम्ही ही ॲक्टिंग आहे ना ही स्क्रिप्टेड नाही केलेली आहे, कारण बरेच जण स्क्रिप्टेड करतात, पण आमच्यासाठी ही स्क्रिप्टेड नाही, कारण ही आता अन्नावर आहे आणि अन्नासमोर आम्ही खोटं नाही बोलत आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओ तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओ. Bye bye.